नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आहे 24 October. आजही राज्यात बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. याचं महत्त्वाचं कारण आहे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये जी काही चक्राकार स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. इकडं अरबी समुद्रामध्ये देखील मोठा हवेचा कमी दाब किंवा हवेची चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये इकडं हिंदी महासागरालगत हवेची चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे दक्षिण भारतात बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. महाराष्ट्रात देखील बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर राहील, तर काही जिल्ह्यांना दुपारनंतर पावसाचा अलर्ट आहे. दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील, तसेच कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळेत अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, दक्षिण महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये दक्षिण कोकण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण, तर काही काही भागामध्ये वातावरणासह हलका पाऊस बघायला मिळेल. त्याचबरोबर कराड, कोडोली, सांगली, विटा, वडूज, जत, इकडं पंढरपूर, सोलापूर, एकंदरीत मित्रांनो हा दक्षिण महाराष्ट्राचा परिसर आहे. पुणे, पुण्याचा आसपासचा परिसर, नगरच्या आसपासच्या भागामध्ये देखील तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलक्या पावसाची हजेरी बघायला मिळेल. सोलापूरच्या आसपासच्या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. लातूर, धाराशिव, नांदेड या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, इकडं विदर्भातील दक्षिण भागामध्ये देखील पावसाचा अंदाज असणार आहे. चंद्रपूरच्या दक्षिण भागामध्ये आदिलाबाद, आसिफाबाद, अहेरी, भामरागड या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता सकाळपासूनच आहे. ढगाळ वातावरण राहील. हा पाऊस सर्वदूर जरी नसला तरी पण ठिकठिकाणी पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. दुपारनंतर बऱ्याच भागांमध्ये पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, नांदेडचा आसपासचा भाग तसेच लातूर या परिसरामध्ये दुपारी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी पाऊस असेल, हलका मध्यम पावसाचा अंदाज. वाशिमच्या आसपासच्या भागामध्ये तसेच चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता दुपारपर्यंत आहे. दुपारनंतर देखील या भागांमध्ये पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. वाशिम आणि यवतमाळच्या परिसरामध्ये देखील दुपारपर्यंत पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे.
ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इकडं नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणासह तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. दुपारनंतर राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तर जोर कोणत्या भागामध्ये जास्त राहील? तर दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर, सांगली तसेच सातारा हा जो भाग आहे या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सोलापूर, लातूर, नांदेड, धाराशिव या पट्ट्यामध्ये देखील हलक्या ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत दक्षिण महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर दक्षिण कोकणामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळेल. या व्यतिरिक्त नाशिक, अहिल्यानगर तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये कमी प्रमाणात पावसाचा अंदाज आहे तुरळक भागामध्ये, तर नाशिक, अहिल्यानगरमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची हजेरी बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यात देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी बघायला मिळेल, तर काही भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हा पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रात वातावरण होण्याची शक्यता आहे. फक्त उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये जरी प्रमाण कमी असलं तरी पण तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि आसपासच्या भागामध्ये देखील हलका ते मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हा पाऊस विविध ठिकाणी भाग बदलत बघायला मिळणार आहे. त्यामुळे कोकण आणि कोकणालगतचा नाशिक, अहिल्यानगर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये जोर थोडासा जास्त दिसतोय. संध्याकाळी, दुपारनंतर संध्याकाळी आणि रात्री या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तशी आपण दुपारची अपडेट देखील देणार आहोत. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. या अपडेटमध्ये काही बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये आपल्याला बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चला भेटूया असे एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.